अकोल्यातील राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या बिअर बारमध्ये व्यवस्थापकावर जीवघेणा हल्ला झाला. दारूच्या बिलावरून झालेल्या वादानंतर तीन युवकांनी लोखंडी पाईपने हल्ला करत व्यवस्थापकाला गंभीर जखमी केले. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अकोल्यातील राष्ट्रीय महामार्गावरील व्याळा येथे दारूच्या बिलावरून झालेल्या वादानंतर व्यवस्थापकावर हल्ला करण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. व्याळा येथील ममता बिअर बारमध्ये शुभम कापसे व्यवस्थापक म्हणून काम करत असताना तीन युवक दारू पिण्यासाठी आले. त्यांच्या बिलाची रक्कम तीन हजार चारशे रुपये झाल्यावर त्यांनी बिल जास्त असल्याचा आक्षेप घेत वाद घालण्यास सुरुवात केली. वाद विकोपाला गेल्यानंतर त्या तिघांनी व्यवस्थापकाला शिवीगाळ करत लोखंडी पाईपने मारहाण केली. या हल्ल्यात शुभम कापसे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने वैद्यकीय उपचारासाठी हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच balapur पोलिसांनी तातडीने कारवाई करत तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून आरोपींच्या शोधासाठी पोलीस पुढील तपास करत आहेत. या घटनेनंतर परिसरातील व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वारंवार होणाऱ्या अशा घटनांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. पोलिसांकडून आरोपींना लवकरच अटक होण्याची शक्यता असून पुढील तपास सुरू आहे. आता बिअर बारमध्ये सुरक्षेसाठी काय उपाययोजना केली जाणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.